पहा, आज आपण नवीन वाक्य शिकूयात. अगोदर आपण मराठी वाक्य वाचायचं आहे. मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं असेल तर अगोदर वाक्य वाचून त्यावर थोडं विचार करायचा आहे. विचार न करता वाक्य लिहायचं नाही. अगोदर वाक्य वाचायचं आहे आणि ते वाक्य काय विचार करायचे की ते वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचे आहेत. काळ म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. कोणत्या काळातील आहेत? चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्यकाळ या प्रकारे. आणि कोणत्या प्रकारचे म्हणजे वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी आहे का प्रश्नार्थक वाक्य आहे, प्रश्नार्थक नकारार्थी आहे का प्रश्नार्थक होकारार्थी आहे. पाहायचं, तू येणार आहे का? वाक्य काय आहे? तू येणार आहे का? का म्हणजे शेवटी तुम्हाला क्वेश्चन मार्क दिसत आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. पण तू येणार आहे का हे साध्या भविष्य काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. आहे का? आहे म्हणजे होकारार्थी वाक्य आहे. साध्या भविष्य काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. मग साध्या भविष्य काळामध्ये काय वापरायचं? साध्या भविष्य काळामध्ये विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक नंबरला प्रश्नार्थक वाक्यात सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला असतो. डू एक नंबरला, डीड एक नंबरला, आर एक नंबरला, इज एक नंबरला, हॅव एक नंबरला, हॅड एक नंबरला. अशा प्रकारे साध्या भविष्य काळामध्ये विल एक नंबरला येतो. विल साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. सहाय्यकारी क्रियापद will you, will you, will you come, C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Will you come. खालचं वाक्य पहा, तू येणार नाही का? तू येणार नाही का? वाक्यामध्ये नाही असेल तर ते वाक्य नकारार्थी आहे समजून घ्यायचं. हे वाक्य साध्या भविष्य काळातील नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक वाक्य आहे म्हटल्यावर सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. इथं काय येणार आहे? विल येणार आहे, विल. पण या वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे, नाही साठी नॉट येणार आहे. Will not, will not you, will not you come, C O M E come. Will you not come असं पण लिहू शकता. आणि W O N apostrophe T, won't you come, won't you come, C O M E come. बघा इथं विल नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? वोंट आहे. Will not म्हणजे तेच, वोंट म्हणजे तेच. विल नॉटचं संक्षिप्त रूप वोंट होणार आहे. Will not you come, won't you come.
पहा, पुढची वाक्य काय आहे? तू जाणार आहे का? तू जाणार नाही का? तू लिहिणार आहे का? तू लिहिणार नाही का? तू खाणार आहे का? तू खाणार नाही का? तू पिणार आहे का? तू पिणार नाही का? अशी वाक्ये आपण दररोजच्या जीवनामध्ये दररोज आपण वापरतो. मग त्यासाठी आपल्याला सराव करायचा आहे. सरावाने तर इंग्रजी येणार आहे. पहा इथं, तू जाणार आहे का ही सर्व वाक्ये साध्या भविष्य काळातील वाक्य आहेत. साध्या भविष्य काळातील होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहेत. आणि प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळं एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि ज्या वाक्यामध्ये नाही शब्द आलेला आहे ते नकारार्थी वाक्य आहे. नाही, नको, नसते जर वा शब्द असेल तर ते नकारार्थी वाक्य समजून घ्यायचं. ही सर्व वाक्ये साध्या भविष्य काळातील होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य, होकारार्थी आणि नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहेत. पहा इथं, तू जाणार आहे का? Will you go? बघा, तुमच्या लक्षात आलं असेल, विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, पण क्रियापदाचे कितवे रूप आलेलं आहे? तर विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप. जिओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Will you go? तू जाणार नाही का? Won't you go? Won't म्हणजे will नॉटचं संक्षिप्त रूप आहे वोंट. Will not म्हणा किंवा वोंट म्हणा. Won't you go? तू लिहिणार नाही का? Will you write? Will you तू लिहिणार आहे का? तू लिहिणार आहे का? Will you write? तू लिहिणार नाही का? Won't you write? Won't you write? तू खाणार आहे का? Will you eat? प्रत्येक वाक्यामध्ये विल आल्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे आणि हे कर्ता आहे. Will you eat? तू खाणार नाही का? Won't you eat? Won't म्हणजे will not you eat? Will not you eat? Will not you eat? तू पिणार आहे का? Will you drink? Will you drink? तू पिणार नाही का? Won't you drink? Won't you drink? किती सोपं आहे बघा. इथं विल आणि वोंट, होकारार्थी वाक्यासाठी विल, नकारार्थी वाक्यासाठी वोंट, एवढंच आहे, दुसरं काही नाही बघा इथं. Will you go? Won't you go? पहा, आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी भरपूर सराव करावा लागतो. भरपूर वाक्याचा सराव जर झाला तर तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की तुम्हाला नक्की येणार, इंग्रजी नक्की येणार. पहा, इथं वाक्य मी अगोदर वाचते. मी जाऊ का? मी येऊ का? मी खाऊ का? मी पिऊ का? मी लिहू का?
मी वाचू का? मी पुसू का? मी आंघोळ करू का? हे सर्व वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य साध्या वर्तमान काळातील पण होऊ शकतात. हे म्हणजे इथं आपण शॅल वापरलेला आहे, पण डू देखील आपण वापरू शकतो. Shall I go, will I go, shall I go किंवा do I go, shall I come. Shall I go म्हणजे मी जाऊ का? शॅल I come मी येऊ का? शॅल I eat मी खाऊ का? शॅल I drink मी पिऊ का? शॅल I write मी लिहू का? शॅल I read मी वाचू का? शॅल I wipe मी पुसू का? Shall I take a bath मी आंघोळ करू का? पहा, या वाक्यांचं तुम्ही do I go, do I come, do I eat, do I drink, do I write, do I read, do I wipe, do I take a bath असे तुम्ही बोलू शकता. पहा, पुढचे वाक्य काय आहे? आपण वाचूया, आपण बोलूया, आपण बसूया, आपण खेळूया, आपण जाऊया, आपण पाणी पिऊया, आपण चित्र काढूया. या मराठी वाक्यांसाठी इंग्रजी वाक्य कोणते आहेत पाहूया. आपण वाचूयासाठी let us read. अस म्हणजे आपण, यू एस अस म्हणजे आपण, पण प्रत्येक वेळी let us असं न लिहिता तुम्ही लेट्स असं लिहू शकता. L E T apostrophe S, let's, let's read, let's speak, let's sit असं आपण वाचू शकतो. बघा आता, let us read, let us speak, let us sit, let us play, let us go, let us drink water, let us draw a picture. तुम्ही असं वाचू शकता. Let's read, let's speak, let's sit, let's play, let's go, let's drink water, let's draw a picture. लवकर झोप, लवकर उठ ही वाक्ये साध्या वर्तमान काळातील आहेत. आपण आता सध्या बोलतोय साध्या वर्तमान काळातील. लवकर उठ, लवकर झोप, लवकर खा, साध्या वर्तमान काळातील वाक्य. साध्या वर्तमान काळामध्ये कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. इथं पहा, लवकर झोप, इथं झोप कर्ता एक नंबरला घ्यायचा आहे. झोपला sleep, S L double E P, sleep म्हणजे झोपणे, स्लीप म्हणजे झोप, झोपणे, स्लीप. आणि लवकरला early, E A R L Y, early म्हणजे लवकर. स्लीप अर्ली, लवकर झोप, लवकर उठ. इथं कर्ता एक नंबरला घ्यायचं, सॉरी क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. क्रियापद काय आहे? उठणे.
Get up, G E T get, get up म्हणजे उठणे, वेकअप किंवा गेटअप. गेटअप लवकरला early, E A R L Y early. Sleep early, get up early. पटकन ये, पटकन जा. क्रियापद एक नंबरला घ्यायचंय. ए ला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Come. C O M E come म्हणजे येणे हे क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. कम पटकनला क्विकली किंवा फास्ट म्हणू शकता तुम्ही. Quickly, Q U I C K L Y, quickly म्हणजे लवकर, पटकन. क्विकली, कम क्विकली, पटकन जा. जाला go, go quickly, Q U I C K L Y, quickly म्हणजे पटकन. कम फास्ट, गो फास्ट असं पण तुम्ही म्हणू शकता. हा, मी येतो, मी आलो, मी गेलो. पाहायचं, मी येतो हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये फक्त कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. कर्ता कोण आहे? मी आहे. मीला आय, येतोला come, C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये आय साठी क्रियापदाचे पहिलेच रूप येतो, I come. मी आलो, मीला आय, आलो हे काय आहे? साध्या भूतकाळातील वाक्य आहे. मी आलो साध्या भूतकाळातील वाक्य. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. केव्हा? साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी. मी आलो हे होकारार्थी वाक्य आहे. होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप I came, C A M E came हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. कम पहिले रूप आहे, केम दुसरे रूप आहे. मी गेलो हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. मीला आय, गेलोला went, W E N T went म्हणजे गे-, गेलो. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. I come मी येतो, I came मी आलो, I went मी गेलो. मी आज लवकर उठले. उठले वाक्य कोणत्या प्रकारचं आहे आणि कोणत्या काळातील आहे पहा. वाक्य आहे होकारार्थी, कारण मी उठले हे होकारार्थी वाक्य आहे, पण कोणत्या काळातील आहे तर काळ कसं ओळखायचं? मी आज लवकर उठले. वाक्याच्या शेवटी, मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. उठले हे मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. शेवटी त असेल साधा वर्तमान काळ, शेवटी ल असेल साधा भूतकाळ. लक्षात घ्या. मी आज लवकर उठले हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पण होकारार्थी वाक्यासाठी डीड येणार नाही तर क्रियापदाचे दुसरे रूप येणार. मी आज लवकर उठले. Today, T O D A Y, today म्हणजे आज. टुडे I, Mila I. Today I got up. Get up म्हणजे उठणे. Got up, G O T got, U P up, got up म्हणजे उठले, उठलो. गेट अप म्हणजे उठणे. टुडे I got up. लवकरला early, E A R L Y, early. Today I got up early. साडेसातला शाळा आहे. सकाळची शाळा साडेसातला असती. साडेसातला शाळा आहे. School is, S C H double O L, school म्हणजे शाळा. I S is म्हणजे आहे, शाळा आहे. स्कूल is कितीला? At, A T at, at seven thirty. Seven thirty. School is at seven thirty. लवकर उठ, शाळेला उशीर होतंय. शाळेला उशीर होतंय, लवकर उठ. आपण सकाळी बोलतोय. लवकर उठ, गेट अप अर्ली किंवा wake up early. Get up, G E T get, U P up, early, E A R L Y, early म्हणजे लवकर. लवकर उठला, गेट अप अर्ली. शाळेला उशीर होतंय. And and be late, and be late, L A T late म्हणजे उशीर. बी लेट, उशीर होतोय. बी लेट कशाला? शाळेला. For, F O R for, school, S C H double O L school. Get up early, get up early and be late for school. Get up early and be late for school. पहा, गावाला केव्हा जायचं? गावाला केव्हा जायचं? दवाखान्याला केव्हा जायचं? शाळेला कधी जायचं? केव्हा जायचं? असे प्रश्न असतात. हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. मग या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. गावाला केव्हा जायचं या वाक्यात केव्हा हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे. वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तर तोच शब्द एक नंबरला घ्यायचं. केव्हाला व्हेन म्हणायचं. W H E N when म्हणजे केव्हा. When to go to the village, to go to the village. Village म्हणजे गाव. गावाला केव्हा जायचं? When, when to go to the village. दवाखान्याला केव्हा जायचं या वाक्यात देखील केव्हा हा प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. इंग्रजी वाक्यात प्रश्नार्थक शब्द एक नंबरला असतो. केव्हाला when, when to go to the hospital. Hospital म्हणजे दवाखाना, व्हिलेज म्हणजे गाव. When to go to the village, when to go to the hospital. तू शाळेत कसा जातोस? तू शाळेत कशी जातेस? चालत जाती का सायकलवर जाते असं आपण विचारतो. तू शाळेत कसा जातोस? तर हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे का बघा अगोदर. तू शाळेत कसा जातोस, कसा प्रश्नार्थक शब्द आहे. मग इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच पाहिजे. कसाला इंग्रजीमध्ये how, H O W how, आणि इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर डू हे सहाय्यकारी क्रियापद, कारण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य किंवा साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य असेल तर डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापद येतात. इथं तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. How do you, how do you go to village, do आलेला आहे, क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप. How do you go to school, school म्हणजे शाळा, टू स्कूल म्हणजे शाळेला, शाळेत. How do you go to school.